हॅलो मित्रांनो, एक उदाहरण सोपं घेऊ, त्यानंतर 2023 मध्ये विचारण्यात आलेल्या प्रश्नाचे आपण उत्तर सोडूया. तर हा प्रश्न काय आहे, 66 74 30 01 यामध्ये 4ची स्थानिक किंमत किती आहे? आपल्याला काय सांगितलं आहे, 4 या संख्येची स्थानिक किंमत सांगितली आहे. आपल्याला 4 या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे. 4 या संख्येच्या नंतर किती अंक आहेत? 4 या संख्येच्या नंतर 4 अंक आहेत, म्हणजे 4 या संख्येच्या नंतर 4 0 द्या. आपलं उत्तर काय आलं आहे, 40,000, ऑप्शन नंबर 3. प्रश्न आहे 23 43 52 या संख्येतील 4 व 5 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? आपल्याला काय विचारलं आहे, 4 व 5 या संख्येतील स्थानिक किमतीमधला फरक विचारला आहे. 4च्या नंतर किती संख्या आहेत? 3 संख्या आहेत, म्हणजे 4च्या नंतर 3 0 द्या. 5च्या नंतर किती संख्या आहे? 1 संख्या आहे, म्हणजे 5च्या नंतर 1 0 देऊन फरक म्हणजे दोन्ही संख्येची वजाबाकी करा. 0तून 0 गेले, खाली राहिले 0. 10तून 5 गेले, खाली राहिले 5. 10तून 1 गेला, खाली राहिले 9. आपलं उत्तर काय आलं आहे, 3950, ऑप्शन नंबर 4. त्याच पद्धतीने दुसरा प्रश्न बघा, 66 74 30 01 या संख्येतील 4 व 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? क्वेश्चन सेम आहे, थोडासा संख्येमध्ये चेंजेस झाले आहे. आपल्याला काय काढायचं आहे, 4 आणि 3 या संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे. 4च्या नंतर किती अंक आहेत? 4 अंक आहेत, म्हणजे 4 0 द्या. 3च्या नंतर किती अंक आहेत? 3 अंक आहे. दोन्ही मधला फरक 0 0 0. 10 मधून 3 गेले, खाली राहिले 7, हातचा इधर 7 मधून 1 गेला, खाली राहिले 3. तर आपलं उत्तर काय आलं आहे, 37,000, ऑप्शन नंबर 3. ह्याच पद्धतीने दुसरा प्रश्न बघा. ह्याच पद्धतीने दुसरा प्रश्न, 74 36 51 या संख्येतील 6 व 5 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? आपल्याला काय सांगितलं आहे, 6 आणि 5 या दोन संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक सांगितला आहे. 6च्या नंतर दोन संख्या आहेत म्हणजे 600, 5च्या नंतर एक संख्या म्हणजे 50, दोन्हीची वजाबाकी 0 0, 10 मधून 5 गेले खाली राहिले 5, 6 मधून 1 गेला खाली राहिले 5. आपलं उत्तर काय आलं आहे? 550, ऑप्शन नंबर 4. दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न बी त्याच पद्धतीमध्ये 43 65 1 या संख्येतील 4 व 6 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? आपल्याला काय सांगितलं आहे? आपल्याला सांगितलं आहे 4 व 6 या संख्येची स्थानिक किमतीतील फरक. 4च्या नंतर 3 अंक आहेत, आपलं सॉरी 4 अंक आहेत म्हणजे 4 0 द्या. 6च्या नंतर 2 अंक आहेत म्हणजे 2 0, 0 0 0 0, 10 मधून 6 गेले खाली राहिले 4, 10 मधून 1 गेला खाली राहिले 9, 4 मधून 1 गेला खाली राहिले 3. तर आपलं उत्तर काय आलं आहे? 39,400, ऑप्शन नंबर 3. ह्याच पद्धतीने.